आपण पाहिलं होतं भागाकाराची ओळख म्हणजेच समान गट करणे म्हणजे भागाकार, समान वाटणी करणे म्हणजे भागाकार, एखाद्या संख्येतून दुसरी एखादी संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे म्हणजे भागाकार, पूर्ण भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे एखाद्या संख्येनं दुसऱ्या एखाद्या संख्येला पूर्ण भाग होतो त्या ठिकाणी बाकी शून्य राहते. अशा पद्धतीची उदाहरणं आपण पाहिली. आज आपण तिसरी नवीन उदाहरण पाहणार आहोत पहा की ज्यामध्ये काही ना काही बाकी शिल्लक राहते. यापूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला भागाकाराची क्रिया करायची असेल तर आपल्याला पाढे यायला पाहिजे, आहे की नाही? आज आपण नवीन उदाहरण पाहणार आहोत की ज्यामध्ये बाकी शिल्लक राहते. हा, चला तर आपण नवीन उदाहरण घेऊयात. सतरा भागिले पाच बरोबर किती? आपण हे जे उदाहरण घेतलेलं आहे सतरा भागिले पाच, हे उदाहरण आपण वस्तू घेऊन सोडवायला आधी पहिले. हा, सुरुवातीला आपण वस्तू घेऊयात आणि सोडूयात, काय उत्तर येते पाहू आपण. हा, आपल्याला काय करायचंय, सतरा वस्तू घ्यायच्यात आणि त्याचे पाच पाचचे गट तयार करायचे. सतरा वस्तू घ्यायच्यात आणि त्याचे पाच पाचचे गट तयार करायचे. सतरा मधून पाच पाच पुन्हा पुन्हा वजा करायचे. सतरा मधून पाच वजा करायचे, परत राहिलेल्या संख्येतून पाच वजा करायचे, बरोबर की नाही? अशी ज्यावेळेस तुम्ही क्रिया करता त्यावेळेस तुमच्या लक्षात येणार की नेमकं काय होतंय. चला आपण वस्तू घेऊयात. आता पाच मुलांनी समोर यायचं, पाच मुलं. चला आपण आता फळ्यावर काय गणित घेतलंय,
सतरा भागिले पाच बरोबर किती?
सतरा भागिले पाच बरोबर किती? तर त्यासाठी आपण या सतरा गोट्या घेतलेल्या आहेत पहा.
हो.
आपण मातीपासून या गोट्या बनवलेल्या आहेत. सतरा गोट्या घेतलेल्या आहेत आपण त्यासाठी. हा, तर हे पहा आपण सगळे मिळून मोजू वाटल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा.
हो.
सतरा गोट्या घेतल्यात.
हो.
आता प्रत्येकानं एक एक गोटी घ्यायची. ओके, आता किती गोट्या कमी झाल्या असेल इथून?
पाच.
कारण तुम्ही किती झाले तर पाच, म्हणजे सतरा मधून एक वेळेस पाच कमी झाले.
पाच. हो.
चला अजून घ्या एक. वा, आता परत आता परत किती कमी झाले असेल?
पाच.
पहिल्यांदा प्रत्येकाने एक एक गोटी घेतली तेव्हा पाच जणांच्या पाच गोट्या कमी झाल्या.
हो.
परत एक एक गोटी घेतली, परत पाच गोट्या कमी झाल्या. घ्या परत अजून एक एक गोटी.
ओके, आता प्रत्येकानं गोट्या घेतल्या.
हो.
आता किती राहिले तिथे बघा बरं.
दोन.
आता घ्या प्रत्येकाने की गोटी. नाही, दोघा जण जाणार.
नाही. हा.
प्रत्येकाला आपल्याला किती गोट्या पाहिजे तिथं? प्रत्येकाला जर एक एक गोटी घ्यायची झालं तर आपल्याला इथं किती गोट्या पाहिजेत?
पाच.
पाच. पण इथं किती इथं?
दोन.
आता प्रत्येकाला घेता येईल का?
नाही.
प्रत्येकाला घेता येणार नाही.
नाही.
आलं लक्षात?
हो.
ती दोघा जणांना घेता येईल, पण आपला नियम तसा नाही, प्रत्येकाला यायला पाहिजे. समान वाटणी, समान आहे की नाही?
हो.
तुला किती गोट्या आल्या?
तीन.
तुला किती गोट्या आल्या?
तीन.
तुला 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 बघा, प्रत्येकाला तीन तीन गोट्या मिळाल्या आणि इथं दोन शिल्लक राहिल्या.
तीन. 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 हो.
आता जर कोणी तुम्ही जर घ्यायचं म्हटलं तर प्रत्येकाला घेऊ शकत नाही, दोघं जण घेऊ शकतात, पण आपला नियम काय? प्रत्येकाला समान वाटणी आहे का नाही?
हो. हो.
मग आता बघा, एकूण गोट्या किती होत्या?
सतरा.
सतरा.
हो.
किती गोट्या होत्या?
सतरा.
आपण किती जणांना वाटल्या त्या?
पाच.
पाच जणांना. आणि प्रत्येकाच्या वाटीला किती किती आले?
तीन.
समान वाटणी. कळालं?
हो.
समान वाटणी केली, प्रत्येकाच्या वाट्याला किती किती आले? तीन तीन.
तीन.
आणि इथं किती शिल्लक राहिले?
दोन.
हे जे शिल्लक राहिले याला म्हणायचं बाकी. याला काय म्हणायचं?
बाकी.
हा, आपण आता कशा पद्धतीने उदाहरण बघितलंय? वाटणी केली आपण, वाटणी, समान वाटणी.
हो. हो.
किती जणांमध्ये?
पाच.
पाच जणांमध्ये. प्रत्येकाच्या वाट्याला किती किती आले?
तीन. तीन.
ओके, आलं लक्षात?
हो.
आणि बाकी किती राहिली?
दोन.
ओके, चला करा एकत्र सगळे, करा एकत्र सगळे. हा, आता आपण हेच उदाहरण गट करणे या पद्धतीने पाहू. किती गोट्या घेतल्यात आपण? सतरा.
सतरा.
त्याला पाचने भाग द्यायचा आहे, म्हणजे पाच पाचचे गट करायचे. तर मग या सतरा गोट्यामधून पाच पाच गोट्यांचे गट तयार करायचे.
हो. हो.
किती गट तयार होते बघू आपण. कौशल्य कर या गोट्यांचे गट.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच गोट्यांचा एक गट तयार झाला. आरोही, तू पाच गोट्यांचा दुसरा गट तयार कर.
एक, दोन, तीन, चार, पाच.
ओके, तू कर आता पाच गोट्यांचा अजून एक गट.
एक, दोन, तीन, चार, पाच.
किती गट तयार झाले? एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन.
पाच पाच गोट्यांचे किती गट तयार झाले? तीन.
तीन.
गौरव, तू कर पाच गोट्यांचा गट तयार. तयार होत नाही का बरं? का बरं कौशल्य सांग बरं.
तिथं पाच गोटेच नाही.
पाच गोट्याच नाहीत, मग गट कसा तयार होणार? कारण आपल्याला गट कितीचे करायचे आहेत? पाच पाचचे.
पाच पाचशे.
मग पाच पाचचे गट तयार करायला पाच गोट्या तर पाहिजे ना.
हो.
म्हणजे इथं किती शिल्लक राहिले आता? दोन.
दोन.
दोन गोट्या हे जे शिल्लक राहिले याला म्हणायचं बाकी. कळालं?
हो.
आता आपण कसं केलं उदाहरण? गट करून. ओके, करा एकत्र सगळे.
हो.
हा.
आता आपण हेच गणित पुन्हा पुन्हा वजाबाकी ह्या पद्धतीने करणार आहोत. पहा, सतरा मधून पाच पुन्हा पुन्हा वजा करायचे.
हो.
चला, सतरातून वजा करणे म्हणजे काढून टाकणे, कमी करणे, बरोबर?
कमी करणे, मागे मोजणे.
हा, मागे मोजणे. चला आता तू पाच कमी करायचे.
एक, दोन, तीन, चार, पाच.
सतरातून पाच कमी केले.
हो.
आता इथे किती राहिले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. बघा सतरातून पाच गेले, किती राहिले?
बारा.
बारा. आता बारातून परत पाच कमी करा. चला कौशल्य कर सर.
एक, दोन, तीन, चार, पाच.
बघा बारातून पाच गेले, आता किती राहिले बघा मोजा, एक दोन
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
सात राहिले. आता सात मधून परत पाच वजा करा. आरोही करा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
बघा आता या सात मधून परत पाच वजा केले. आपण सुरुवातीला किती संख्या घेतली होती? सतरा.
सतरा.
त्याच्यातून आपण किती वजा करत चाललोय? पाच पाच पुन्हा पुन्हा, आहे का नाही?
पाच पाच. हो.
पहिल्यांदा पाच वजा केले, बारा राहिले. परत पाच वजा केले, सात राहिले. परत सात मधून पाच वजा केले, किती राहिले तर दोन.
दोन.
सिद्धार्थ या याच्यातून पाच कट कर चल,
दोनातनं पाच जातच नाही तर मग काय करू?
म्हणजे दोनातून पाच जातच नाहीत, त्यामुळं आपल्याला इथं पुढचा पुढची वजाबाकी करता येणार नाही.
नाही.
म्हणजे आपण सतरातून पाच पाच किती वेळा वजा करू शकलो?
एक, दोन, तीन,
एक दोन तीन. सतरातून पाच पाच आपण किती वेळा वजा करू शकलो? तीन वेळा.
तीन,
आणि शेवटी किती शिल्लक राहिले? दोन.
दोन,
ही ला ही जी शिल्लक राहिले त्याला काय म्हणतात?
बाकी.
बाकी. हेच गणित आपण फळ्यावर सोडूया. लक्षात? आपण गोट्या घेऊन वस्तूच्या मदतीनं हे गणित कसं सोडायचं हे आता पाहिलेलं आहे.
हो.
आता हेच गणित आपण फळ्यावर सोडूयात. पहा सतरा भागिले पाच. पहा असं चिन्ह मानतो आपण भागाकाराचं. पहिली संख्या त्याला काय म्हणतात? भाज्य. ती संख्या या रेषेच्या खाली म्हणजे आतमध्ये मांडतात सतरा. आणि दुसरी जी संख्या आहे तिला म्हणतात भाजक, भाजक. आणि ती संख्या या कंसाच्या बाहेर मांडायची तर पाच. ओके, आता गणित आपल्याला काय तयार झालंय? सतरा भागिले पाच. पाचने सतराला भाग द्यायचा आहे, बरोबर? आता आपण पाचचा पाडा सतरा घरापर्यंत मोजायचा का सतरा येईपर्यंत मोजायचा हे शिकलेलं आहे.
हो.
कोण सांगतं बरं मला?
सतरा येईपर्यंत.
शाबास, सतरा येईपर्यंत मोजायचा आहे. आलं लक्षात? मग पाचचा पाडा मोजा चालू करायचा आहे. मग आपण मोजा चालू करताना बोट सगळे अशी करायची, बरोबर? चला मोजा. पाच एक पाच,
पाच, पाच दोन दहा, पाच पंधरा, पाच चौक वीस.
थांबा, पाच चौक वीस, आपण सतराच्या पुढे गेलो.
हो.
मग परत मोजा, पाच एक पाच.
पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा.
बघा पाचच्या पाड्यामध्ये आपण पाचचा पाडा लिहूयात वाटल्यास. पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस. पाचच्या पाड्यात तर सतरा कुठंच नाही. पाचच्या पाड्यामध्ये सतरा नाही. मग पाचच्या पाड्यात सतरा नाही, अशा वेळेस काय करायचं? सतरा पेक्षा लहान जवळची संख्या कोणती बघायची. मग सतरा पेक्षा लहान जवळची संख्या कोणती आहे? सतरा पेक्षा लहान बघा पंधरा पण आहे, दहा पण आहे आणि पाच पण आहे. पण सतरा पेक्षा लहान जवळची संख्या कोणती? सतराच्या मागची जवळची सांगा.
पंधरा.
पंधरा. सतरा पेक्षा लहान असणारी जवळची संख्या कोणती आहे?
पंधरा.
मग आपण पंधरा घ्यायची. किती नंबरला आहे? एक दोन तीन. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा. तीन नंबरला आहे. म्हणजे आपण पाचचा पाडा तीन घर मोजलाय, म्हणून इथं तीन लिहायचं. जिथपर्यंत पाडा मोजलाय ते रेषेच्या वर लिहायचं. तीन पर्यंत पाडा मोजल्यानंतर किती उत्तर आले? पंधरा. पंधरा या सतराच्या खाली मांडायची. पण पंधरा मांडताना एकका खाली एकक, दशका खाली दशक याच पद्धतीने मांडायचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, बेरीज, वजाबाकी, गुणाकार या तीन क्रिया आपल्या कोणत्या हाताकडून चालू होत्या?
उजव्या.
उजव्या. पण भागाकाराची क्रिया ही आपल्या डाव्या हाताकडून चालू होते. एकमेव क्रिया ही लक्षात ठेवायचं, हे अतिशय महत्वाचं आहे पहा. कारण बरीच मुलं भागाकार करताना जसं बेरीज वजाबाकीचा नियम आहे तसं इकडून चालू करतात. नाही, लक्षात ठेवा नेहमी कोणत्या हाताकडून चालू होतो.
डाव्या.
हा, आता पहा सातातून पाच घालवायचे, तिथं क्रिया कोणती करायची तुम्हाला शिकवलेलं आहे. कोणती क्रिया इथं?
वजाबाकी.
सातातून पाच गेले, करा बोट सात. हा, त्यातून दोन पाच बोट काढून टाका,
एक, दोन, तीन, चार, पाच.
किती राहिले?
दोन.
दोन. ही वजाबाकी आपण अशीच करू शकतो. सातातून पाच वजा करायचे, सात माना धरा, पाच बोट करा, जेवढे काढून टाकायचे तेवढे बोट समोर धरा. हा, आणि वजाबाकी करणे म्हणजे पुढे म्हणजे की मागे म्हणजे?
मागे मागे.
मग सातच्या पाठीमागे मोजा चालू करा. सहा, पाच, चार, तीन, दोन.
सहा, पाच, चार, तीन, दोन.
मागे मोजून सुद्धा तुम्ही वजाबाकी करू शकता, रेषा मारून तेवढ्या कमी करून सुद्धा करू शकता. हा, आता एकातून एक गेले
शून्य.
शून्य. आता पहा, पाचने भाग दिलाय सतराला, कितीपर्यंत पाडा मधला आपण तीन पर्यंत. रेषेच्या वर जे लिहितात त्याला म्हणतात भागाकार. आता खाली किती शिल्लक राहिले? दोन.
दोन.
याला म्हणायचं बाकी. आतापर्यंत आपण हे गणित वेगवेगळ्या पद्धतीने सोडवलं. प्रत्येक वेळी बाकी किती राहिली?
दोन.
दोन. हे ध्यानात ठेवा.
हो.
जेव्हा तुमचं प्रत्येक वेळी उत्तर बरोबर येतंय तेव्हा उत्तर सारखंच येणार, आहे की नाही? तुम्ही कोणत्याही पद्धतीने उत्तर काढा, जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर सारखंच येणार. या पद्धतीने हे गणित आपण सोडवले पहा. तर सतरा भागिले पाच याचा भागाकार किती आला? तीन. पण शेवटी बाकी पण शिल्लक राहिलेली. बाकी किती राहिली? दोन.
दोन.
आलं लक्षात?
हो.
आता आपलं गणित बरोबर आहे का चुकलंय हे चेक करून पाहत सुद्धा बरं का. गंमत बघा, ह्या दोघांचा गुणाकार करा. पाच आणि तीन म्हणजे कोण कोण? भाजक आणि भागाकार यांचा गुणाकार करा. किती येते मला? किती आलं उत्तर?
पंधरा.
पंधरा. त्याच्यामध्ये बाकी दोन मिळवा. किती आलं उत्तर?
सतरा.
आले तुमचे इथले सतरा.
हो.
म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आहे. तुम्ही उत्तर चेक पण करून पाहू शकता की आपलं उत्तर बरोबर आहे का चुकले. जर तुमची इथं बाकी वेगळी आली तर तुमची लगेच इथं सतरा उत्तर येणारच नाही. हे लक्षात घ्या. आपलं उत्तर बरोबर आहे का चुकलंय हे सुद्धा आपण चेक करून पाहू शकतो. अशी वेगवेगळी उदाहरणं घेऊन तुम्ही बाकी शिल्लक राहणारा भागाकार सुद्धा चांगल्या पद्धतीने करू शकता. पण त्यासाठी काय गरजेचं आहे? सराव. हा, आपण अजून एक उदाहरण घेऊया. तेरा भागिले चार बरोबर किती? काय उदाहरण घेतलंय?
तेरा भागिले चार बरोबर किती?
आता आपण वस्तू घेणार नाही. तुम्हाला समजण्यासाठी मी एक उदाहरण घेतलंय वस्तूचं. आता आपण वस्तू घेणार नाही. आता आपण डायरेक्ट ह्या पद्धतीने भागाकार करून पाहू, म्हणजे त्या लक्षात येईल. ह्या पद्धतीने मांडणी करायची. पहिली संख्या जिला भाज्य म्हणतात ती आतमध्ये मांडायची. दुसरी संख्या म्हणजे हिने भाग द्यायचा आहे तिला भाजक म्हणतात. काय करायचं आपल्याला? चारने तेराला भाग द्यायचा आहे, म्हणजे चारचा पाडा तेरा घरा मोजायचंय का तेरा येईपर्यंत मोजायचंय?
तेरा येईपर्यंत.
हा, चारचा पाडा तेरा येईपर्यंत मोजायचंय. पण तेरा येईलच का नाही माहित नाही. मग जर तेरा आला तर चांगलीच गोष्ट आहे. जर तेरा चारच्या पाड्यात तेरा आला तर समजायचं पूर्ण भाग गेला. आणि जर चारच्या पाड्यात तेरा येत नसेल तर समजायचं बाकी काहीतरी शिल्लक राहणार. मग तेरा पेक्षा लहान संख्या आपण त्या त्या पाड्यामध्ये आपल्याला पाहावी लागते. तर बघूया काय होतंय आता. मला चारचा पाडा
चार एके चार, चार दोन आठ, चार बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस.
अशा पद्धतीने आपण पाढा मोजत जाऊया. आता एक लक्षात घ्या, चारच्या पाड्यात तेरा आहे का पहा. आहे का चारच्या पाड्यात?
नाही.
नाही. मग काय करायला सांगितलं मी? तेरा पेक्षा लहान असणारी संख्या शोधायची.
हो.
मग तेरा पेक्षा लहान असणारी संख्या पहा, बारा पण आहे, आठ पण आहे, चार पण आहे. पण आपल्याला कोणती संख्या पाहिजे? तेराच्या जवळची, मागची संख्या. तेरा पेक्षा लहान असणारी पण जवळची. मग तेरा पेक्षा लहान असणारी जवळची संख्या कोणती आहे?
बारा.
बारा. आपल्याला ही संख्या घ्यावं लागणार. हा, मग कितीपर्यंत पाडा मोजला? चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा. किती घरापर्यंत पाडा मोजला? तीन.
तीन.
म्हणून इथं जिथपर्यंत पाडा मोजला ते उत्तर वर लिहितात. हे तुमच्या लक्षात आले आता. आता तीन पर्यंत पाडा मोजल्यानंतर किती आलं आपलं? बारा. हे बारा इथं लिहून टाकायचे. यांची क्रिया कोणती करायची?
वजाबाकी.
एककातून एकक वजा करायचा, दशकातून दशक वजा करायचा. तीनातून दोन गेले, तीन बोट करा किंवा तीन माना धरा, कसंही करा, काही अडचण नाही. आता मी तीन बोट केले, त्यातून दोन काढून टाकायचे, किती राहिले?
एक.
इथे एक लिहून टाकला. एकातून एक घालवायचा आहे, एक घेतलाय त्यातून एक घालून टाकायला, किती राहिले?
शून्य.
शून्य. आता पहा गंमत, चारने जेव्हा आपण तेराला भाग दिला तेव्हा इथं बाकी शून्य राहिली नाही, म्हणजे पूर्ण भाग जात, म्हणजेच बाकी शिल्लक राहते.
नाही.
चारने जेव्हा आपण तेराला भाग दिला, कितीचा भाग बसला? तीनचा.
तीन.
आणि बाकी किती राहिली? एक.
एक.
तुमचं उत्तर बरोबर आलंय की चुकलंय चेक करून पाहता येते. चारचा आणि तीनचा गुणाकार करा, म्हणजेच भाजक भागाकार दोघांचा गुणाकार करायचा. चारचा पाढा तीन घरापर्यंत मोजायचा. चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक, तुमचा गुणाकार किती आला?
चार चार आठ, चार तीन बारा.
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 त्याच्यामध्ये बाकी मिळवायची. किती झालं?
तेरा.
आलं की तुमचे तेरा, म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आहे.
हो.
आता आपण इथं वस्तू घेतल्या नाही, आता डायरेक्ट आपण पाढा मोजून केले, हे लक्षात घ्या. म्हणजे सरावाने तुम्हाला हे जमणार आहे. भागाकाराच्या क्रियेविषयी बऱ्याच जणांच्या मनामध्ये भीती असते, भागाकार येत नाही, भागाकार खूप अवघड आहे. त्याचं कारण भागाकार अवघड हे नाही, त्याचं कारण हे आपण सराव करत नाही. या जगामध्ये अशक्य काहीच नाही, अवघड काहीच नाही. सराव केला की सगळं सोपं आहे, आणि जो सराव करत नाही त्याला सगळं अवघड आहे, सगळं अशक्य आहे. आलं लक्षात?
हो.
आपण आज कुठल्या पद्धतीचा भागाकार पाहिलाय? ज्याच्यामध्ये बाकी शिल्लक राहते असा भागाकार. ओके, सराव करणार घरी?
हो.